आपण बघताय maharashtra देश ABP Majhaवर आणि आता बातमी येते ती manoj jarange यांच्या नव्या आरोपांसंदर्भातली. manoj jarange यांनी पुन्हा एकदा नवीन आरोप केलेले आहेत आणि मुख्यमंत्री Fadnavis यांच्यावर त्यांनी थेट आरोप केलेले आहेत. एकोणतीस ऑगस्टला जो मोर्चा होणार आहे तो उधळण्याच्या दृष्टीने षडयंत्र होत आहे असे थेट आरोप त्यांनी मुख्यमंत्र्यांवर केलेले आहेत. ABP Majhaच्या झिरो आवरमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं. मुंबईतल्या आंदोलनाच्या वेळी दंगली जाळपोळ घडवून आंदोलन उधळण्याचा डाव असल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. मुंबईत शांततेत जाऊ, आरपारची लढाई करून आरक्षण मिळवू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. तर manoj jarange नेमकं काय म्हणाले आहेत आणि त्यांना हाकेंनी कसं प्रत्युत्तर दिलंय आपण तेही पाहूया.
प्रतिनिधी बांधवांना चॅनलला मी कधीही चुकीचं बोलत नाही, कधी खोटं पण बोलत नाही. माझ्या पोटात जे आहे ते तोंडात असतंय. माझा मराठा समाजाच्या लेकरा बाळासाठी मी लढतो आणि माझ्या लेकरा बाळाचा नरड जर तुम्ही आरक्षणामुळे दाबणार असलात तर जातीय रंग आम्हाला देणार असलात तर शंभर टक्के Fadnavis साहेबांनी काहीतरी षडयंत्र रचलंय दंगल करण्याचं, काहीतरी जाळपोळ करण्याचं. हे आम्ही कधी यशस्वी होऊन देणार नाहीत. आम्ही मुंबईत जाणार, पण लेकरा बाळासाठी लढतो. मराठे मुंबईत येणार आणि मराठ्यालाही सांगतो, वाहू द्या रे, चला मुंबईत शांततेत एकदा आरपारची लढाई खेळायची, पण आरक्षण मात्र जिंकायचं.
जरांगेला फक्त मुंबईमध्ये जाऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याच्या विरोधामध्ये षडयंत्र रचायचं आहे, कारण मराठा विरुद्ध मराठा अँटी मराठा मुख्यमंत्री यांना महाराष्ट्रात चालत नाही, ही त्याच्या मागची अंडर अंडरलाईन आहे. त्यामुळे जरांगे पाटलाला आरक्षणाबद्दल किती ते सिरियस आहेत हे माहिती नाही, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला खाली खेचणं हा एक कलमी कार्यक्रम जरांगेंचा आहे. तुम्हाला सांगायचं म्हणजे मुंबईमध्ये दंगली भडकावणं यासाठीच ते मुंबईला निघालेले आहेत.
आणि याचबद्दल आता आपण अधिक बोलणार आहोत बशीर यांच्यासोबत. बशीर, गेल्या वेळी आपण बघितलेलं होतं जेव्हा जरांगेंचं आंदोलन आणखी आक्रमक स्वरूपात झालेलं तेव्हा eknath shinde मुख्यमंत्री होते आणि त्यांनी अध्यादेशाची प्रत सोपवून ते आंदोलन काही प्रमाणात थंड केलं होतं. आता devendra fadnavis स्वतः मुख्यमंत्री आहेत आणि अशा प्रकारे जरांगेंनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिलेली आहे. या सगळ्याकडे कसं पाहायचं?
इथं लक्षात घेण्याची गोष्ट अशी आहे की जरांगेंनी पहिल्यांदा हे आरोप केले नाहीत. अगदी दोन हजार तेवीस पासून, म्हणजे जरांगेंनी जेव्हा antarwali सराटीमध्ये पहिल्यांदा उपोषण केलं तेव्हापासून जरांगेंनी Fadnaviसांवर सातत्यानं आरोप केलेले आहेत.
हम्म हो हम्म हो
त्यावेळेला ते उपमुख्यमंत्री होते Fadnavis आणि शिंदे मुख्यमंत्री होते. आता परिस्थिती बदलली आहे.
बरोबर.
तेव्हापासून जरांगेंनी सात वेळा उपोषणं केली, त्या प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री म्हणून त्यांच्याशी वाटाघाटी केल्या शिंदेंनी.
हम्म हम्म हम्म
आता परिस्थिती बदललेली आहे.
हो
आता Fadnavis मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर आहेत आणि शिंदे उपमुख्यमंत्री आहेत.
बरोबर.
Fadnaviसांच्या पहिल्या टर्ममध्ये जेव्हा मराठा क्रांती मोर्चाची पन्नास आंदोलन झाली ती Fadnaviसांनी हाताळलेली होती.
हम्म हो हम्म हम्म हम्म
त्यावेळी त्यांनी आरक्षण देऊ पण केलं, पण ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाही, हा भाग वेगळा.
बरोबर.
आता जरांगेचं आंदोलन मुख्यमंत्री म्हणून Fadnavis पहिल्यांदा हाताळणार आहेत.
हम्म हम्म बरोबर.
ते कशा पद्धतीनं हाताळतात, जरांगे मुंबईत येणार की त्याच्या आधीच Fadnavis त्यांची समजूत काढणार, हे आपल्याला पाहायचं आहे.
हम्म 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 खरंय. त्यामुळे जसं बशीरनी सांगितलं, येणाऱ्या काळामध्ये हे येणाऱ्या काही दिवसामध्ये किंबहुना स्पष्ट होईल, कारण आता गणेशोत्सवाच्याच दरम्यान हे आंदोलन करण्याची हाक जरांगेंनी दिली. पाहूया आता नेमकं काय घडतंय येणाऱ्या काही दिवसांमध्ये, कशा प्रकारे.